नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या शशांकजना खरंच काहीच कळत नाही. इतका मोठा सायंटिस्ट आणि समजूतदार माणूस आहे, पण त्याचं वागणं खूप लोकांना हर्ट करण्यासारखं आणि तुटक आहे. रागाच्या भरात त्याच्या तोंडावर ताबा राहत नाही आणि काहीही बोलून जातो. नंतर त्याला खूप पश्चाताप होतो की का असं बोललो. नेहमी त्याचं असंच चाललेलं आहे आणि यावेळेसही तसंच झालं आहे. अपूर्वाला खूप हर्ट केलं आणि नंतर त्याला याचा पश्चाताप होत आहे. झाले असे की कौशिकने अपूर्वा आणि शशांकच्या तलाकची बातमी दिल्यानंतर शशांक आणि अपूर्वाचे खूप मोठी भांडण होतात. शशांक अपूर्वाला खूप नको ते बोलतो. तुझी कधी माझ्याशी लग्न करण्याची योग्यताच नव्हती. लग्नाच्या आधी आणि लग्नानंतर आपली किती भांडणं झाली, पण मी कधी तुला याविषयी कधीच बोललो नाही. तू बी ए फेल आहे, मला शोभतसुद्धा नाही, पण हे सगळं मी तुला कधीच बोललो का? नाही बोललो, असं तो अपूर्वाला बोलतो. यामुळे अपूर्वा खूप हर्ट होते आणि रागाच्या भरात घरातून निघून जाते. आणि हे सगळं झाल्यानंतर येणाऱ्या प्रोमोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की शशांकला अपूर्वाची खूप आठवण येत आहे आणि सुमीशी बोलत असताना तो सांगतो की मला अपूर्वाची खूप आठवण येते, मी कधीच दुसरं लग्न करणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत अपूर्वाची वाट पाहत राहील आणि एक ना एक दिवस तिला माझ्या प्रेमाची किंमत कळेल आणि त्या दिवसाची मी शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहेल, असं तो सुमीला सांगताना दिसत आहे. मित्रांनो, खरं तर अपूर्वाला तिच्या घरी जायचंच नसतं, पण अपूर्वा आणि शशांकच्या झालेल्या या भांडणामुळे अपूर्वा हर्ट होऊन तिच्या घरी निघून जाते. नाहीतर अपूर्वा आता घरीच असते. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.